काढून टाका तुमच्या मंत्रिमंडळात. यांना काय समजत नाहीये. गिनीज बुकात नोंद कदाचित त्यांनी जे काल सांगितलं, कोण आपली पाठ थोपटून घेत नाही, कदाचित गिनीज बुकात नोंद यांना काय समजत नाही म्हणून झाली असेल. यांना शिक्षण खात्याचं काहीच समजत नसेल. कारण आता मला एक शंका आहे, कारण पदवीधरचं मतदान इथं करायला ते दिसले नाही मला. हे पदवीधर म्हणजे अडचण काय आहे नेमकी त्यांची, हे पण मला समजली पाहिजे. त्यामुळे आमच्या युतीमध्ये भेद घालण्याचा प्रयत्न नाही आणि भारतीय जनता पक्ष वेगळी पार्टी आहे, तुमची पार्टी वेगळी आहे. त्या माझ्या पार्टीला काय करायचं, उलट तुम्ही ज्या ज्याही माझी तक्रार केलात त्या त्याही मला प्रमोशन मिळालं. पहिले माझी तक्रार करायला गेलात, इथल्या निवडणुका लढवायला नको, अमुक नको म्हणून सांगायला गेलात, मला प्रदेशवर घेतलं. त्याच्यानंतरची तक्रार गेलात तर मला प्रदेशचंही पद द्यायला तयार झालं आणि जिल्हाध्यक्ष केलं. तेव्हा अजून मला तक्रार काय केल्यानंतर मला अजून ह्याच्या पुढची जबाबदारी निश्चितपणे मिळणार. ते माझी तक्रार तुम्ही कराच. उलट मी तक्रार अशी करणार आहे तुमची की या खात्यामधलं दीपक केसरकर यांना काय कळत नाही आणि तुम्हाला समजत नाही, तुमची चेष्टा मागून कशी करतात, मी कशाला सांगू. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही या ठिकाणी करा. आणि माझी विनंती या माध्यमातून एवढीच आहे की जिल्ह्यातल्या शिक्षकांना, जिल्ह्यातली शैक्षणिक व्यवस्था, जिल्ह्यातल्या संस्था या टिकल्या पाहिजेत, ही माझी प्रामाणिक भावना या ठिकाणची आहे. खरा हा विषय विरोधी पक्षाने काढायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने तो काढला गेला नाही. आणि म्हणून आत्ता माध्यमिक शिक्षकांची सध्या, कारण 13 वर्ष आमचे रिझल्ट नजर महाराष्ट्रात पहिले येतात आणि ही जर परंपरा कायम ठेवायची असली तर त्यांना, संस्थेला किंवा पालकांना किंवा तिथल्या मुलांना लागणारी व्यवस्था पूर्ण करून देणं ही सगळी आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून याच माध्यमातून, माझी टीका टिप्पणी नाही, ह्याच माध्यमातून ही गोष्ट तुमच्या नजरेत आणली. तुम्ही ज्या केली नाही ते मान्य मुख्यमंत्र्यांकडे गेलो, याच्यात माझं काय चुकलंय? मी वैयक्तिक तुमच्यावर टीका टिप्पणी किंवा कुठल्या गोष्टीवर केलं का? मी काहीच केलं नाही तुमच्यावर. मी ज्या खात्याबद्दल, तुम्ही ज्या खात्याचे प्रमुख आहात, ह्या खात्यावर जो अन्याय झाला, इथल्या मुलांवर अन्याय झाला, ते मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि मी सातत्याने मांडणार. तुम्हाला तक्रार करायची खुशाल करा, माझी काही हरकत नाही त्याच्याबद्दल. आणि तुम्ही कोणाला गोष्टी सांगताय? तुमच्या गोष्टी जर मी या ठिकाणी बोललोत ना तर माझं सुद्धा तोंडात बऱ्याच गोष्टी आहेत, मी बोलत नाही युतीचं धर्म पाळत. ते माझ्या पार्टीवर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. आणि मी जे म्हणतो ते व्यवहार दृष्टिकोनातून पकडून, तुम्ही 2014ला कसे गेलात, कोणाला शिव्या घालून गेलात, काय केलं होतं तुमचं वाकडं, तुम्हाला आमदारकी दिली म्हणून काय त्या ठिकाणी गेलात? तुम्ही ज्या ज्यावेळी बाहेर पडलात आणि पक्ष बदललात, तुमच्यासारखं खोटं मला बोलता येत नाही म्हणून माझी अडचण आहे.
तुम्ही खोटं ज्या ज्यावेळी तुम्ही खोटं बोललात त्यावेळी आज युतीवर तुमचा कुठला अधिकार आहे? आम्ही आमच्या पार्टीच्या अध्यक्षांना मी इथली जर वस्तुस्थिती सांगितली की जर सगळ्या प्रकारची सत्ता केंद्र ही भारतीय जनता पक्षाकडे आहेत हे सांगितलं, त्यात चुकीचं काय? मी सांगणारच ना, माझ्या पार्टीची जबाबदारी शेवटी माझ्यावर जी दिली, त्या माझ्या पार्टी ते खाली माझे एवढी माझे ग्रामपंचायत सदस्य आहेत, एवढे माझे सरपंच आहेत, एवढे माझे विकास संस्थेचे चेअरमन आहेत, एवढी माझी खरेदी विक्री संघ आहे, एवढी माझी या सगळ्या ठिकाणच्या तिन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या आहेत. मी असं नाही सांगितलं की मला तिकीट द्या, भारतीय जनता पक्षाला तिकीट द्या हे मी या ठिकाणी म्हणतोय. भारतीय जनता पक्षाने तिकीट मागून घेतली पाहिजे. त्यामुळे उगाच मला पण बोलायला लावू नका, मला पण खूप बोलता येईल एवढं फक्त ध्यानात ठेवा. माझं पण तोंड जर उघडलं तर तुम्हाला अडचणीचं होईल, एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.